पौर्णिमेला महिलांनी ही 10 कामे करू नयेत, लक्ष्मी मातेचा कोप होईल. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर 1, धार्मिक मान्यतेनुसार जे घर स्वच्छ असते त्या घरात देवी लक्ष्मी वास करते, परंतु सूर्यास्तानंतर साफसफाई करण्यास मनाई आहे. संध्याकाळी किंवा रात्री झाडू मारल्याने माता लक्ष्मीचा कोप होऊ शकतो. झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. नंबर 2, पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही मांस, मद्य, लसूण, कांदा इत्यादी तामसिक अन्नाचे सेवन करू नका. यामुळे लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाऊ शकते. नंबर 3, पौर्णिमेच्या रात्री पूजा करताना चुकूनही देवी लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण करू नका. तुळशीची पाने भगवान विष्णूला प्रिय आहेत, परंतु देवी लक्ष्मीला ती आवडत नाहीत. माता लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण केल्यास तुमच्या प्रगतीवर परिणाम होईल. नंबर 4, पौर्णिमेच्या दिवशी चांदीची भांडी किंवा दूध दान करू नये. या शुभ दिवशी घरात अंधार ठेवू नये. नंबर 5, पौर्णिमेच्या दिवशी आवळा, पिंपळ, तुळस, केळी या झाडांची पाने तोडू नये, कारण भगवान विष्णू या झाडामध्ये वास करतात असे मानले जाते. नंबर 6, पौर्णिमे दिवशी काळे कपडे घालणे टाळावे, कारण त्याचा आपल्यावर नकारात्मक प्रभाव पडतो. नंबर 7, पौर्णिमेच्या दिवशी उशिरा झोपणे चुकीचे मानले जाते. तुम्ही लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूचे ध्यान करा. यानंतर सूर्योदयाच्या वेळी सूर्याला अर्घ्य अर्पण करून गरजूंना दान करावे. असे न केल्यास कुटुंबावर संकटे येऊ लागतात. नंबर 8, पौर्णिमेच्या दिवशी घराची दारे बंद करू नये. ज्या घरात प्रकाश आहे त्या घरात लक्ष्मी प्रवेश करते. घरात अंधार असल्यामुळे घरात नकारात्मक वातावरण निर्माण होते. नंबर 9, पौर्णिमे दिवशी जर तुम्ही तुमच्या आई किंवा वडीलधाऱ्यांशी वाद घालत असाल, त्यांचा अपमान कराल तर चंद्रदोष निर्माण होईल. चंद्रदोषामुळे सुख आणि समृद्धी प्रभावित होते. पौर्णिमेला चंद्राचा प्रभाव जास्त असतो, कारण या रात्री तो आपल्या पूर्ण कलाने चमकतो. अशा स्थितीत चंद्राची पूजा करावी, जेणेकरून त्यांच्याशी संबंधित दोष दूर होतील. चंद्रबलामुळे धन, सुख आणि शांती मिळते. नंबर 10, चंद्र पौर्णिमेच्या दिवसाची देवता आहे आणि भगवान शिव हे त्याचे दैवत आहेत. आपल्याकडून कोणत्याही प्रकारे भगवान शिवाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. शिवजींच्या अपमानाने सर्व काही बिघडते. नंबर 11. पौर्णिमा किंवा रात्री जेवणात दही खाऊ नका. यामुळे धनहानी होण्याची शक्यता असते. यासोबतच आरोग्याशी संबंधित अनेक समस्या निर्माण होतात. नंबर 12. पौर्णिमेच्या दिवशी गरीब, असहाय्य आणि गरजूंना रिकाम्या हाताने परत पाठवू नये. आपल्या क्षमतेनुसार अन्नदान आणि धान्यदान करणे शुभ आहे. गरीब, असहाय्य व्यक्तींचा अपमान करू नका. नंबर 13. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी दानासाठी सर्वात शुभ मुहूर्त मानला जातो, परंतु संध्याकाळी पैशाचा व्यवहार करू नका. असे मानले जाते की असे केल्याने व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. नंबर 14. पौर्णिमेच्या दिवशी घरी येणारी विवाहित महिलेला रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नका. विवाहित महिलांचा आदर करावा, त्यांच्याशी आदराने बोलावे. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होऊन कायम कृपादृष्टी ठेवते. नंबर 15. पौर्णिमेच्या दिवशी दूध खरेदी किंवा विक्री करू नये. असे केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती कमकुवत होते आणि व्यक्तीला जीवनात चिंतेचा सामना करावा लागतो. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.